त्र्यंबकेश्वर येथून पंढरपूरच्या दिशेनं प्रस्थान केलेल्या संतश्रेष्ठ निवृत्तीनाथ महाराजांच्या पालखीचं आज अहिल्यानगर जिल्ह्यातील राहता तालुक्यात मोठ्या भक्तिभावानं स्वागत करण्यात आलं. मजल दर मजल करत पालखीसोबतच्या हजारो वारकऱ्यांचा लोंढा आज लोणी गावात दाखल झाला. वारकऱ्यांच्या माऊली माऊलीच्या जयघोषात आणि टाळ मृदुंगाच्या निनादात संपूर्ण परिसर भक्तिमय झाल्याचा पाहायला मिळाला. आजूबाजूच्या गावांमधून आलेल्या श्रद्धाळूंनी पालखीचं दर्शन घेतल्यावर आपल्या आयुष्यात समाधान लाभल्याचा आनंद त्यांच्या चेहऱ्यावर दिसून येत होता. लोणी गावाने परंपरेप्रमाणे पालखीचं अतिशय उत्स्फूर्तपणे स्वागत केलं. गावकऱ्यांनी व विविध सामाजिक संस्थांनी एकत्र येत वारकऱ्यांसाठी भोजन पाण्याची उत्तम व्यवस्था केली. खास पंक्तीचं आयोजन करून हजारो वारकऱ्यांना गरमागरम अन्नदान करण्यात आलं. 10 जून रोजी विश्वगुरु श्री संत निवृत्तीनाथांची पालखी त्र्यंबकेश्वर येथून निघाली. नाशिक जिल्हा पार करून अहिल्यानगर जिल्ह्यात ही पालखी 13 दिवस चालते. लाडक्या बहिणींप्रमाणे लाडका वारकऱ्याला देखील राज्य सरकारकडून सुविधा मिळत असल्याचं पालखी प्रमुखांनी स्पष्ट केलं.
धन्य धन्य निवृत्ती देवा काय महिमा वर्णावा. विश्वगुरु श्री संत निवृत्तीनाथ महाराजांची पालखी सोहळा 10 जूनला त्र्यंबकेश्वर नाशिक येथून पंढरीच्या दिशेने रवाना झाला. त्या दिवशी प्रस्थान झालं. प्रस्थानच्या नंतर असंख्य वारकरी भाविकांच्या समवेत आपण नाशिक जिल्हा पार करत अहिल्यानगर या जिल्ह्यामध्ये प्रवेश या पारेगाव या ठिकाणी केला आहे. दरवर्षी पारेगावमध्ये तथा अहिल्यानगर या जिल्ह्यामध्ये आपण एकंदरीत 13 दिवस चालतो. पण मागच्या वर्षी प्रशासनाच्या व्यवस्थेमुळं ती व्यवस्था वारकऱ्यांची होऊ शकली नाही. पण यंदा सन्मान्य पालकमंत्री विखे साहेब असतील, त्याचप्रमाणे आमचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब असतील, एक वारकरी हिताचा निर्णय ज्याप्रमाणे लाडक्या बहिणीच्या संबंधानं संबंध महाराष्ट्र सरकार जर कार्यान्वित आहेत, त्याचप्रमाणे आमचा लाडका वारकऱ्याच्या बाबतीतही या सरकारने सुविधा दिल्या आहे. त्यामध्ये आमच्या वारकऱ्यांमध्ये अतिशय आनंदाचं वातावरण आहे. अहिल्यानगरमध्ये पारेगाव असेल, गोगलगाव असेल, आता आपण या लोणी या क्षेत्रावरती आहोत. संतश्रेष्ठ निवृत्तीनाथ महाराज हे वारकरी संप्रदायाचे आद्य गुरु आहे. मानाच्या 10 पालख्यांमध्ये आपली पालखी गणल्या जाते. या समवेत आता एक 50 ते 60 हजाराचा समाज आपल्या या वारकरी संप्रदायाच्या निवृत्तीनाथांसोबत चालत चालत असतो. त्यामध्ये आरोग्य व्यवस्था असेल, पोलीस सुरक्षा असेल, त्याचप्रमाणे पिण्याच्या पाण्याची व्यवस्था असेल, जिल्हा प्रशासन असेल, अतिशय सुंदर नियोजन सन्माननीय आपले अहिल्यानगरचे कलेक्टर पंकजी सर यांनी अतिशय सुंदर व्यवस्था केली आहे. जिल्हा परिषदचे सीओ साहेब असतील त्यांच्या माध्यमातून असेल, आरोग्य अधिकारी, जिल्हा आरोग्य अधिकारी यांच्या माध्यमातून असेल, सर्वच व्यवस्था अतिशय सुंदर वारकऱ्यांच्या सुरक्षेच्या दृष्टीने अतिशय सुंदर बंदोबस्त या ठिकाणी करत आहात. 10 जूनला आपली ही पालखी निघाली होती आणि आपण 5 तारखेला 5 जुलैला आपण पंढरपूरमध्ये जाणार आहोत. यामध्ये संतश्रेष्ठ निवृत्तीनाथ महाराज समाधी संस्थांच्या वतीनं शासनाकडे अनेक योजना सुविधांचा पाठपुरावा केलेला आहे आणि त्या पाठपुराव्याच्या माध्यमातून सर्व योजना आपल्या या वारकऱ्या या सुविधा वारकऱ्यांपर्यंत पोहोचत आहात. निवृत्तीनाथ महाराजांची पालखी ही उत्तर महाराष्ट्रातील सगळ्यात मोठी पालखी आहे. त्यामध्ये बहुसंख्य समाज जो Warkari समाज आहे तो शेतकरी आहे. तरी यंदा प्रस्थानच्या अगोदर पावसाने चांगली हजेरी लावल्यामुळे बरेचशी पेरणी आटपून Warkari, तसं जर बघितलं तर Warkari हा निवृत्तीनाथांच्या संतांच्या देवाच्या भेटीकरता सर्व नियोजन अतिशय प्रशस्त करत असतो. का मला वारीला जायचंय, मला वारीला जायचं, ही एक उत्कंठा मनात असते. होय होय Warkari पाहे पाहे रे पंढरी, किंवा माझ्या जीवीची आवडी पंढरपुरा नेई गुढी. पंढरपूरच्या दिशेनं माझ्या विठुरायाचं फक्त मुख बघावं, मुख जर नाही बघता आलं तर माझा नुसता कळस जरी बघितला, तुका म्हणे मोक्ष देखिल्या कळसू, कळस बघून सुद्धा मोक्ष पदाला जाण्यासाठी जी भोळा भाबडा Warkari आहे, भोळा Warkari हा कोणत्याही सुविधेचा विचार करत नाही. फक्त निवृत्तीनाथां सकाळी 7:30 पासून तर संध्याकाळी 7 पर्यंत निवृत्तीनाथ महाराज निघाल्यापासून खाली बसत नाही. शेवटी त्या ठिकाणी प्रस्थान ते शेवटपर्यंत Warkari उभा राहतो. अशी असंख्य वारकऱ्याची निष्ठावंताचे कारण आपण सांगू शकतो.
सुदैवाने आता पावसानं उघडीप दिल्यानं वारकऱ्यांचा प्रवास अधिक सुखकर झाल्याचं दिसून येतं. वारकऱ्यांचे मोठे मोठे जथ्थे टाळ मृदुंगाच्या तालावर विठू नामाचा गजर करताना दिसून येतात. ठिकठिकाणी पालखीचं स्वागत केलं जात आहे. निवृत्तीनाथांच्या पालखी दर्शनासाठी भाविकांची गर्दी पाहायला मिळते. मागील काही दिवसांपासून वातावरणात ढगाळ स्थिती होती, त्यामुळे पावसाचा संभाव्य त्रास टाळता आला. सध्या रस्त्यावर वारकऱ्यांची मोठी रांग पाहायला मिळत असून शेतकऱ्यांसाठी एक हा उत्सव असतो. शेतीची कामे मार्गी लावत बळीराजाला आवड असते Vithu माऊलीच्या दर्शनाची. 6 जुलैच्या आषाढी एकादशीसाठी पंढरपूरला पोहोचणं हा सर्व वारकऱ्यांचा ध्यास त्यांच्या चालण्याच्या लगबगीवरून दिसून येतो. दरवर्षीप्रमाणे यंदाही नियोजनबद्ध आणि शांततेत पालखी सोहळा पार पडत असून प्रशासन आणि स्वयंसेवक यांचीही चोख साथ मिळतेय. मनीष दवंगे, SP 24 Taas, Loni.
आपण पंढरपूरला आपण गेलो पाहिजे. जात असताना तिथं गेल्यानंतर, पंढरपूरला गेल्यानंतर विधी आहे चंद्रभागे स्नान विधी तो हरिकथा हरी आवडते मज तुझे उच्चारिता मना वाटते लाज तुझे उच्चार.
हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम.
वेळ नाही घरी न माझे म्हातार घरी.
विठ्ठल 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 विठ्ठल.